ह्या एक्झरसाइजने थाईचा भाग, लोअर बेली फॅट म्हणजेच ओटीपोट आणि शीटचा भाग कमी होतो. तुम्हाला जास्त वेळ बैठकीचं प्रमाण असेल आणि बसून बसून तुमचे शीट वाढलेले असेल तर ह्या एक्झरसाइज आहेत. ह्या एक्झरसाइज फोर ते फाय मिनिट करायच्या. तुम्ही ह्याला दुप्पट पण करू शकता, म्हणजे रिपीट करू शकता. प्रॉपर घ्यायचं आहे. याने पायातले मुंग्याचं प्रमाण कमी होतं, सायटिका पेन पण कमी होतं, पण प्रॉपर घेतलं पाहिजे. तुम्ही याचे counting thirty twenty five twenty घेतलं पाहिजे. रिलॅक्स. यानंतर श्वास भरून घ्यायचा आहे. वॉलच्या अपोजिट बाजूला थांबायचं आहे आणि चेअरवर ज्याप्रमाणे बसतो त्याप्रमाणे बसून घ्यायचं आहे. यामध्ये वॉचमध्ये टायमिंग लावू शकता तुम्ही. थर्टी सेकंडची काउंटिंग आहे. थर्टी सेकंड होईपर्यंत तुम्ही तेथेच बसायचं आहे. भिंतीचा आधार घेऊन पाठ सरळ स्ट्रेट करायचा आहे. याने जे पण तुमच्या पायांची एक्झरसाइजने तुमच्या मांडींची चरबी वितळते आणि जे पण घ फॅट आहे ते बर्न होऊन जातात.
या
यानंतर तुम्हाला मलाशयात जायचं आहे. पी सी ओ डीचे प्रॉब्लेम्स पण कमी होतात. तुम्ही पहिल्यांदा आधी वेट कमी करा आणि आपोआप पी सी ओ डी problems तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. पण डेली तुम्हाला एक्झरसाइज केलं पाहिजे. जवळजवळ ही पण काउंटिंग तुम्ही थर्टी सेकंड घ्यायची आहे.
रिलॅक्स.
रिलॅक्स व्हा. यानंतर जर पेन होत असेल तर तुम्ही पायांना रिलॅक्स करू शकता, समोर झटकू शकता. त्यानंतर दोन्ही हात वरती घ्यायचा आहे. वरती घेऊन दोन्ही श्वास सोडत पंजांना स्पर्श करायचा आहे. स्पंजांना स्पर्श केल्यानंतर पुढे बिलकुल जायचं नाही आहे, होल्डिंग ठेवायचं आहे फाय सेकंड. येस, याने काय होईल, तुमच्या थाईचे इंचेस प्रॉपर कमी होतील, सायटिका पेन कमी होऊन जाईल, मुंग्याचं प्रमाण कमी होईल आणि फॅट पण बर्न होऊन जातील. थोडंसंच पुढे या, हात पूर्ण हातांचा तळवा स्पर्श करा, फिंगर्सवरती नाही थांबायचं. यामध्ये नी स्ट्रेटच असले पाहिजेत. यस, प्रत्येक ठिकाणी फाय फाय सेकंड होल्ड पाहिजे. चला थोडंसं पुढे या, आणखीन किंचित पुढे या. येस, परत होल्ड करा, परत थांबा, परत यापुढे थोडंसं, यापुढे थोडंसं, यापुढे आणखीन. Yes, correct. प्रत्येक स्टेपमध्ये ten second five second hold पाहिजे. येस, परत आता सर्वांनी यानंतर शोल्डरच्या बरोबरीने बॉडीची शोल्डरच्या बरोबरीने येऊ शकते. तुमची हिप खाली घेऊ शकता तुम्ही यामध्ये. येस, शोल्डरच्या बरोबरीने या, थोडंसं होल्ड करा आणि बॅकला पण जात असताना त्याच पोझिशनमध्ये आता जायचं आहे. हिप खाली पाहिजे थोडीशी योगीश्री, करेक्ट.
आता यानंतर टेन सेकंड होल्डच्या नंतर तुम्ही हळूहळू बॅक पण जाऊ शकता. बॅकच्या वेळेस पण तुम्ही थांबून थांबून जायचं आहे, जेणेकरून तुमच्या पायातली स्ट्रेंथ पण वाढली पाहिजे. येस, परत रिपीट बॅक. सावकाश हळुवारपणे बॅकला जायचं आहे, थांबत थांबतच जायचं आहे बॅकमध्ये पण तुम्हाला सर्वांना. यस, याने स्ट्रेचिंग वाढते, पायातली स्ट्रेंथ पण वाढते. सावकाश दोन्ही हात नीवरती ठेवा. त्यानंतर हळुवारपणे दोन्ही हात वॉलला लावा आणि हळुवारपणे पुढे या. येस, आणि वॉलला स्पर्श करायचा आहे, बॅक बेंडिंग वाढवायचा आहे यामध्ये आणि फ्रंटला समोर झुकायचं आहे. बॅक बेंडिंग वाढवत असताना एल्बो स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा आणि फ्रंटला समोर झुका. करेक्ट. कमीत कमी टेन ते फिफ्टी फिफ्टीन काउंटिंग झाले पाहिजे यामध्ये पण. येस, श्वास सोडत समोर झुकायचा, श्वास भरत पाठीमागे सावकाश स्लोली काउंटिंग घ्यायचा याच्यामध्ये पण. तुम्ही ॲडव्हान्स असाल तर थोडंसं स्पीडनं केलं तर चालेल, पण बिगनर जर असाल तर तुम्ही एकदम स्लोली केलं पाहिजे ह्या एक्झरसाईज. आणि आता होल्डिंग आहे, थांबायचं आहे, आपलं बॅलन्स सांभाळून थांबायचं आहे. जास्त पेन होत असेल तर तिथंच स्टॉप करायचं आहे, एल्बो स्ट्रेट ठेवायचा आहे. ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. सावकाश या. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.